मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि shaurya बघा इकडे रडत आहे का तर त्याच्या पप्पांनी त्याचा मोबाईल हिसकावून घेतला. त्याचे पप्पा झोपले होते, त्याने लगेच मोबाईल घेतला आणि बघायला चालू केले. एक तर एक्झाम चालू आहे, उद्या मराठीचा पेपर आहे त्याचा आणि त्याला मराठी खूप हार्ड जाते, तरी पण तो मोबाईल बघत होता. तर मग हिसकावून घेतल्यामुळे लगेच रडायला लागला. तर तुम्हीच सांगा, मोबाईल बघणं ठीक आहे का? तर तुम्हीच सांगा, मोबाईल मुलांनी, लहान मुलांनी बघणं ठीक आहे का? तसं तर मोठ्या माणसाने पण बघायला नाही पाहिजे जास्त वेळ, बट मोठेही बघतात आणि छोटेही बघतात. हो बघा, shauryaचे पप्पा माझ्याकडे असे कसे तरी बघतायत. तर हां, इथे समोर शॉपिंग चालू आहे. तर ती शॉपिंग आमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी नाही, shauryaसाठी. तर तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, तर shauryaच्या फ्रेंडचा बड्डे आहे आणि आम्ही तिकडेच निघालो होतो. बट जाण्याच्या पहिले तिला गिफ्ट घ्यायचं होतं. तर आमच्या इकडे बघा तुळशीबाग म्हणून एक छोटा मिनी मॉल झालेला आहे, आता न्यू आहे, म्हणजे एक पंधरा दिवस झाले असतील तेव्हा हा मॉल चालू झाला. तर आम्ही तिथे शॉपिंगसाठी गेलेलो. तर मग तिच्यासाठी मग घेत होतो आम्ही असं छोट्या छोट्या इयरिंग्स आणि क्लच, असं छोट्या छोट्या वस्तू आम्ही घेणार होतो तिच्यासाठी. तर ही माझी फ्रेंड दुसरी, तिच्या दोन मुली, shaurya आणि मी, असे आम्ही पाच जणं जाणार होतो तिच्याकडे. तर त्याच्या पहिले म्हटलं चला इथे गिफ्ट घेऊ आणि तेच आम्ही गिफ्ट घेत होतो. तर म्हटलं एक गिफ्ट घेण्यापेक्षा जे तिला यूज होईल सगळ्याच बऱ्याचशा वस्तू, तर त्या घेत होतो आम्ही इथे. तर छान म्हणजे छान होते तिथं सगळ्याच. हे बघा, खूप सारे अशा छोट्या छोट्या क्लिप वगैरे आम्ही अशा घेतलेल्या. आणि मॉलमध्ये कसं मॉलमध्ये कसं महाग असते, बट क्वालिटी चांगली असते. तर त्यामुळे म्हटलं चला आपण इथूनच घेऊ. आणि हा माझा बड्डेचा फायनल लुक होता. मी आम्ही नं आधी पहिले साडी घातलेली आम्ही दोघींनी, पण नंतर असं ठरलं की नाही, खूप वेळ थांबायचं होतं, दहा साडे दहापर्यंत थांबणार होतो आम्ही. तर म्हटलं मग एवढ्या वेळ साडीत नाही थांबू शकत. तर मग नंतर आम्ही दोघींनी पण ड्रेस घातलेला, मी येल्लो आणि तिने ग्रीन घातलेला. आम्ही दोघींनी असे ड्रेस घातलेले. आणि बघा इथे तिच्या मुलीच खूप गोड आहेत. तर त्या सांगत होत्या की असं घेऊ आपण माऊ, तसं घेऊ. तर बघा, मुलींसाठी काही घ्यायचं असेल तर लगेच पटपट सुचतं, म्हणजे खूप काही असतं घेण्यासाठी. तसं मुलांसाठी नसतं, मुलांसाठी थोडेफारच ऑप्शन असतात, तसं मुलींसाठी खूप सारे ऑप्शन असतात. काही पण घेतलं तरी छान वाटतं मुलींसाठी. तर मग असंच आम्ही छोट्या छोट्या खूप साऱ्या वस्तू घेतलेल्या तिच्यासाठी. आणि माझी फ्रेंड इथे तिच्यासाठी ब्रासलेट काढत होती.
तर म्हटलं एक ब्रासलेट पण घेऊ तिच्यासाठी. आणि ते चालू होतं आमचं इथे. खूप छान आहे त्या तुळशीबाग न्यू म्हणजे मॉल आहे. तर खूप सुंदर सुंदर आहे तिथे. आणि मी shauryaला दाखवत होते की shaurya हे ठीक आहे ना एवढं. तर shaurya म्हणत होता हो मम्मी आणखी घे काहीतरी. तर मग आणखी एक दोन वस्तू आम्ही त्यात ॲड केलं आहे. आणि इथे बघा एक गळ्यातलं खूप सुंदर होतं बटरफ्लायचं, तर ते आवडलेलं आम्हाला, आम्हा मला पिंक कलरचं होतं, तर ते सगळ्यांनाच आवडलेलं, मग ते पण एक आम्ही घेतलं. आणि त्यानंतर आम्ही बघा आणि तिच्या फ्लॅटकडं आलेलोच आम्ही आता. आणि पुण्यामध्ये खूप अवघड असतं कुठे म्हणजे कुणाच्या घरी जायचं म्हटलं की पहिले सिक्युरिटीसोबतच बोलावं लागतं. हो, तर इथे आम्ही ते काका होते त्यांच्याशी बोलत होतो. आणि असे नाही की आम्ही तिच्या घरी पहिल्यांदा गेलेलो, खूपदा गेलेलो आणि ह्या काकांची ना आमची ओळख पण आहे. तरी पण मग ते म्हटले की नाही, वरून अप्रुव्हल आल्याशिवाय आम्ही तुम्हाला मध्ये सोडणार नाही. म्हटलं काका आमची तुम्ही ओळखता आम्हाला, तर म्हणे नाही बेटा तसं नसतं, आमची ड्युटी आहे, आम्ही ड्युटी करतो आहे, ड्युटीवर असताना असंच असतं सगळं. म्हटलं ठीक आहे, ब तुमचं जसं असेल म्हणजे जे जशी प्रोसेस असेल तसे तुम्ही करा. आणि आम्ही तिथे उभा होतो. मग ते प्रोसेस झाल्याच्यानंतर बघा चाललो. आणि shauryaची मस्ती काय कमी होत नाही, shauryaची मस्ती चालूच असते. आणि <clears throat> ही त्याची फ्रेंड आराध्या आणि ते दोघे खूप सारी मस्ती. आणि ठीक आहे, कारण गावाकडे आणि ठीक आहे, shaurya खूप सारी मस्ती करतो, कारण गावाकडे कसं मुलांना खेळायला बागडायला खूप सारी जागा असते. तसं इथे कसं सारखं स्कूलमधून आले की घरात आणि घरातून निघाले की स्कूलमध्ये, मध्ये काही ट्युशन वगैरे असेल तिथे जातात फक्त. म्हणजे त्यांना असं एन्जॉय करायला जास्त काही नसतंच. तर मग ह्याचं बड्डे वगैरे असलं की तेवढंच एन्जॉय करायला भेटतं त्यांना. आणि हेच वय असतं एन्जॉय करायचं. हो, एन्जॉय करायचं पण आणि अभ्यास करायचंही हेच वय असतं, कारण ही त्यांची सुरुवात असते. आणि <clears throat> basic चांगलं तर सगळं चांगलं. तर हो, shauryaला मी म्हणजे एन्जॉय पण तेवढाच करू देते आणि अभ्यासही तेवढाच असतो त्याला. तर मग सगळ्याच गोष्टी तो हँडल करतो त्याच्या ह्याने. आणि मी पण माझ्याच्या म्हणजे माझ्याने जेवढं होईल तेवढं मी म्हणजे ह हंड्रेड पर्सेंट त्याला देते.
माझे, कारण <clears throat> आपण जर मुलांकडे लक्ष दिलं आणि थोडंफार त्यांच्या ह्याने घेतलं तर सगळंच ओके होऊन जातं. आपल्यालाही इझी पडतं आणि मुलांनाही इझी पडतं. आणि बघा, लिफ्टमध्येही मस्ती चालू होती, लिफ्टमध्येही धिंगाणा मस्ती चालूच होती सगळ्यांची. आणि माझ्या फ्रेंडचं आणि माझं चालू होतं की आपला मेकअप खराब झाला आहे की काय, आम्ही मिररमध्ये बघत होतो लिफ्टच्या. आणि shauryaचं आणि आराध्याचं चालू होतं फॅन बंद करणं लिफ्टचा, असं चालू होतं. आणि सृष्टी त्यांना सांगत होती की असं नका करू, हे आपलं नाही आहे. आणि मग नंतर आलो आम्ही तिच्या फ्लॅटमध्ये. तर हे बघा, इथं बड्डेची तयारी आणि थोडेफार तिचे फ्रेंड आलेले. तर असंच आणखी एक नवीन ब्लॉग घेऊन भेटू. बाय.
श्लोक पण नाही आला, घरी पण नाही वाटते श्लोक.
एक मिनिट हा फक्त.
दे का तुझा फोन दे.
त्याच्यावरच काढ.
चला.
थांबा थांबा थांबा.
इकडे बघ दीदी.
रियांशीला काय बरं नाही का?
काय माहिती.
काय माहित नाही. चला, ते माचीस घे ना ते पेटवायला.
ए, स्वरा, थोडं साईडला बघ. ए, काढ गं ते फोटोचा.